jaysingपुरात लक्षचंडी महायाग आयोजना निमित्त विविध कार्यक्रम. एकशे एक्कावन्न हवनकुंड आणि दिव्यमूर्ती प्राणप्रतिष्ठापनेची महाधूम, भाविकांची होणार गर्दी. जयसिंगपूर येथील स्वामी समर्थ दरबार मंदिरात लक्षचंडी याग व श्री अन्नपूर्णा माता, श्री लक्ष्मीनारायण, श्री राधाकृष्ण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सोहळा एकोणीस ते बावीस फेब्रुवारी अखेर होणार असून महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील भाविक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच श्री स्वामी समर्थ दरबार मंदिराच्या वतीनं या लक्षचंडी यागाचं आयोजन करण्यात आलं आहे. या यागामध्ये एकशे एक्कावन्न हवनकुंडांचा समावेश असणार आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली. पहाटे साडेचार ते सहा व सकाळी साडेसहा ते आठ आणि साडेआठ ते दहा अशा तीन सत्रात होणाऱ्या या हवनकुंडामध्ये प्रत्येक सत्रात एक हजार दोनशे अकरा भक्तांना संधी उपलब्ध होणार आहे. रविवार दिनांक बावीस मंदिर परिसरात नव्याने साकारण्यात आलेल्या अन्नपूर्णा माता, लक्ष्मीनारायण आणि राधाकृष्ण या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात येणार असून यावेळी करवीर पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य यांच्यासह अनेक संत महात्मे, राजकीय, सामाजिक आणि धार्मिक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सध्या जयसिंगपूर शहरातून श्री अन्नपूर्णा मातेची नगर प्रदक्षिणा सुरू आहे.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही.